हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आज सगळे मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. हा नवीन मोबाईल घेतल्यावरती हा पहिला व्हिडिओ आहे. पहिला म्हणजे मी पहिलं त्या दिवशी काढलेला, पण हा दुसरा आहे. म्हणजे मी घरातलं काम वगैरे काढताना व्हिडिओ शूट केलं आहे आणि कॅमेरा वगैरे सेट करून मस्तपैकी हा छान व्हिडिओ काढलेला आहे. आणि हा आहे सकाळचा, म्हणजे माझं सकाळचं जे डेली रूटीन आहे मी ते करते. जसं काही आई गेल्यापासून मी रोजच्या रोज म्हणजे मला सकाळी लवकर उठावंच लागतं, कारण की पाणी लवकर येतं आणि उशिरा झोपेपर्यंत म्हणजे पाणी तर गेलेलं असं. त्याच्यामुळे मी काही करून पण पाणी भरण्यासाठी मला लवकर उठावंच लागतं आणि 7 वाजता पाणी येत असतं, मग त्याच्यामुळे मला लवकर उठावंच लागतं. पाणी गेलं म्हणजे म्हणजे संध्याकाळी पण आम्हाला पाणी येत नाही. त्याच्यामुळे ना पहिली गोष्ट मेन पाणी आहे. कपडे वगैरे सर्व धुतले होते सकाळ सकाळ आणि त्याच्यामुळं पाणी होतं तवरच धुतले, कारण मी रोज काही कपडे पडत नाहीत. एकच मॅक्सी असतो, हे 2 दिवसाला कपडे बदलतात आणि मग ते 2-3 म्हटलं पोरींचे तरी कशाला थोडे थोडे रोज धुत बसू. मग दिवसाड कपडे मला पडतात, मग एका खटी जास्त हे करते, भिजत घालते आणि धुते, मग ते जास्त कपडे होतात. मग चला, मग त्याच्यामुळं मी सकाळ सकाळ पाणी होतं, कपडे वगैरे धुतले मस्तपैकी आणि अशी छान क्लिअरिटी दिसते, जरा भारी पण वाटत होतं व्हिडिओ काढायला पण मस्तपैकी छान असं. आणि आज मला केस वगैरे धुवायचे होते, गुरुवार होता, तर त्याच्यामुळे म्हटलं केस वगैरे धुवा. आणि कसं आहे, गुरुवारच्या दिवशी बरेच जण बोलतात केस वगैरे धुवायचे नाही, काय नाही करायचं, पण कसं असतं, आपण बुधवारी आदल्या दिवशी मटण वगैरे खाल्लेलं असतं, त्याच्यामुळे मग गुरुवारचं म्हटलं आपलं धुत जावा मस्तपैकी. सकाळ सकाळ पुरी झोपलेल्या असतात, त्या काही लवकर उठत नाही, मग मीच उठते, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होते, मुलींना तोपर्यंत झोपू देते, कारण त्या उशिरापर्यंत झोपतात आणि त्याच्यामुळं त्यांना लवकर उठून पण काय फायदा आहे ना, म्हटलं त्यांना आराम करून देते मस्तपैकी. आणि त्या उठतात तशा 9-9:30 वाजेपर्यंत उठतात नाश्ता वगैरे करायला. आणि मी माझं सकाळचं जे काम आहे मी ते करून घेते आणि मस्तपैकी पावडर वगैरे लावते, फ्रेश होते. शक्यतो मी काय हे सर्व काही कधी करत नाही पावडर वगैरे, कारण ना फक्त आपलं हे करायचं, आंघोळ करायची आणि फ्रेश व्हायचं आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं. पण केस धुतले होते त्याच्यामुळे म्हटलं आपलं आज थोडंसं पावडर वगैरे लावा मस्तपैकी. आणि तुम्ही तर बघू शकता आपल्या मोबाईलची क्लिअरिटी एकदम जब्बर दिसते, एकदम छान दिसते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तर भाऊजींनी काय केलेलं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे सध्या घर घेतोय आणि प्रचंड प्रमाणात टेन्शन आहे. तुम्हाला टेन्शन सांगून तरी काय करणार आहे, पण जे घर घेतं ना खरंच त्याला माहिती आहे ना, आत्ता कळतंय घर घेणं म्हणजे काय आहे आणि किती त्या संकटाला सामोरे जायचं, म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय झालं, कसं झालं. आणि तुम्हाला सांगू टेंट हाऊसचं काय केलं आहे, मी त्याच्यावरचा कवर काढून टाकलं आहे आणि त्याला असं कपडे सुकवायला केले, कारण कपडे धुतले ना अजिबात सुकत नाही. मग मी काय करते, असे टाकून देते आणि ना हे करते, सुकवायला रात्रीचं फॅन खाली ते ठेवते ना, एकदम छान कपडे सुकतात की नाही. आणि त्याच्यावरचा जो कवर आहे मी तो काढून टाकलेला आहे. म्हटलं आपण जे कपड्याचं स्टँड असते पावसाळ्यात बघा भेटत असते, ते 1000-2000 रुपयाला तर असनच. म्हटलं सध्या तरी काम होतंय म्हटल्यानंतर काय हरकत याच्यावर कपडे सुकवायला. आणि मग ते मला खूप उपयोगी पडलं मस्तपैकी. मी तेव्हापासून ना जरी मी सकाळी कपडे धुतले रात्रीचे, म्हणजे दिवसभर सुकत नाही ना, तर रात्रीचे असे सुकायला टाकते आणि फॅन खाली ठेवते. एकदम छान मस्त असे कपडे ना सुकतात मस्तपैकी. आणि मला एक सांगा मला बरं का, मी जे पुरींनी भिंतीवर लिहिलेलं आहे ते कसं काय कमी करू, मला काही कळना झालं बरं का. कारण आता कसं आहे, साफसफाई तर करून द्यावं लागणार रूम खाली करायच्या वेळेस, आणि ते तर आपल्याकडून पैसे घेतील. आपण जे डिपॉझिट दिलेलं आहे तर ते परत असं नाही एवढं तुम्ही घाण रूम केली वगैरे तर तुम्ही परत हे करा थोडंसं कलर वगैरे. त्यापेक्षा मी असं माझं म्हणणं की घासून वगैरे काढलं असतं. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा काय आहे का उपाय तुमच्याकडं की ते कलरचं वगैरे जे स्केच पेनचं केलेलं आहे ते निघून जाईन वगैरे. तर मला ते बघताच कॅमेऱ्यामध्ये आता एवढं क्लिअर दिसतंय ना, तर मलाच टेन्शन येतं आता काय होईन कसं होईन, आणि ते कधी कधी कॅमेऱ्यात दिसून येतं. तर हा आहे मागच्या गुरुवारचा व्हिडिओ होता बरं का. मी नवीन आता बुधवारी मोबाईल घेतला नवीन आणि गुरुवारी शूटिंग केली, मागच्या गुरुवारचा आहे. तर तसंच राहिलं होतं त्यावेळेस, तर पिंपल जास्त होते चेहऱ्यावरती, पण तुम्हाला जो कालचा व्हिडिओ दाखवला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे मला जे बरे झालेले आहेत. तर हे मागच्या गुरुवारी नवीन नवीन मोबाईलमध्ये कसे काढले होते, तर आज दुसऱ्या दिवशीचा आहे गुरुवारचा. तर हे खूप मी बोलूनच व्हिडिओ पोस्ट करायचे, हे शूटिंग काढून तसंच ठेवलं होतं, पेंडिंग तसंच राहिलं होता. आणि म्हटलं चला आज मुहूर्त भेटला मला, म्हटलं पोस्ट करून टाकावा, कारण मग बरेच दिवस ठेवून ठेवून पण हे होऊन जातं. दररोज भाजी काय करावं लय टेन्शन असते. तर प्रांजल बोलली मम्मा आज छोले कर डब्याला. तर म्हटलं बाई ठीक आहे बाई, तिच्या म्हणण्याने मला छोले करावं लागतात. तर हे रोज कबूतर येतं बरं का. मी किचनची खिडकी उघडली ना, पहिले खिडकीत येऊन बसते की मला काहीतरी हिने खायला टाकावं. आणि मी बरोबर दिवसाची सुरुवात चालू झाली की माझे पहिले मी कबुतरांना जेवायला वगैरे टाकते, मग मी माझं काम करते. तर मस्तपैकी छोले इथं शिजायला टाकलेले आहेत. तर छोले मस्तपैकी चपाती, आणि प्रांजलला छोले वगैरे खूप आवडतात, त्याच्यामुळे तिच्या आवडीतच मला बनावं लागतं जेवण डब्याला. आता ती काय करते जेवण म्हणजे सगळं कडधान्य वगैरे तिला जे आवडतं तेच बनवत असते, म्हणजे तिने दुपारचा पण डब्बा आवडीने खाल्ला पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे बाई, आम्हाला नाही आवडलं तरी पण तुला आवडतं ना तर चालते, तुझ्यासाठी बनवूया छोले. तर चला भाऊजींनी काय तू केलं तुम्हाला सांगते. तर भाऊजींनी खूप मोठी आम्हाला म्हणजे सध्या तुम्हाला माहिती रूम घ्यायचे, पैशाच्या अडचणी चालू आहेत सध्या तरी. तर त्यांनी आम्हाला खरंच मदत केली बारक्या भाऊजींनी. तर खरंच म्हणजे आत्ता सध्या आमची परिस्थिती अशी झाली ना, कुणी आम्हाला मदत करायला सध्या रेडी आहे, कारण ह्यांचं लोन कमी पास झालं ना, त्याच्यामुळे आणि ह्यांचे जे पैसे भेटणार ते जरा लेट भेटायला लागलेत, कारण सरकारी काम म्हटल्यानंतर सगळ्या कामाला उशीर होतो. तर हा त्या दिवशीचा व्हिडिओ होता, भाऊजी जेव्हा आले होते मुंबईला, तर हा पण व्हिडिओ पोस्ट करायचा बाकी होता. तर प्रांजल आणि हे खाली गेले होते नाही का. आम्ही म्हटलं नको, अंकल आले तर पटकन मोबाईल घेऊन तो व्हिडिओ वगैरे शूट काढ, कसे अंकल गाडी चालवते मग कशी गाडी मला दाखव. तर त्यावेळेस ते गेले होते, तर हा तसा व्हिडिओ आहे. तर प्रांजल शूटिंग करत होते. तर भाऊजींनी खरंच म्हणजे ऐन टायमाला त्यांनी जी मदत केलेली आहे ती खरंच म्हणजे त्यांचे आम्हाला द्यायचेच आहे, आम्ही शब्द दिला आहे त्यांना द्यायचे, पण हे दिवाळीचा बोनस वगैरे ह्यांचे पैसे भेटले रे भेटले, तिथे पैसे देऊन टाकायचे. तर त्यांना त्यांनी जे आता ऐनवेळेस म्हणतो ना आपण, ऐनवेळेस जे मदत करतो आपल्याला त्यांचं उपकार असतात एक प्रकारे. तर तसं त्यांनी म्हणजे भाऊजींचा स्वभाव म्हणजे एकदम प्रचंड हा आहे, पण त्या स्वभावातून त्यांनी आम्हाला दिलेत. तर खरंच त्यांचं म्हणजे भारी वाटलं त्यांना त्यांना ते. आणि एक प्रकारे चांगलं मदत पण केलेली त्यांनी, ती मदत त्यांना कधीतरी नक्की भेटणार, कारण असे त्यांच्याकडले जे पैसे ते कसे खर्च होणार. तर त्यापेक्षा एक प्रकारे हे आईंना बोलले, एक प्रकारे ते पैसे ते आमच्या एक प्रकारे बँकेत सेविंगसारखेच आहेत. त्यांच्या बँकेत ठेवण्यापेक्षा तर ते आमच्याकडे द्या, आम्ही तुम्हाला देऊ पैसे, कारण ह्यांचे पैसे ते ते नक्की 100% भेटणारच आहेत. पण ते कसं असतं, वेळेवर भेटत नाही, कोणती पण गोष्ट आहे वेळेवर भेटत नाही, तर त्याला कोण वेळ लागतोच. तसं काहीतरी खूप अडचणीनंतर मग ते कुठेतरी सुखाचे दिवस येत असतात असं आहे, ते बरोबर आहे म्हण. तर असं एवढं अडचणीतून आता आम्हाला कसे कसे मार्ग काढावं लागतात आणि एवढं आता तर एवढं मोठं खड्डा आलेलं आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगन. तर इथं मस्तपैकी प्रिशा वगैरे गाडीवर, त्यांना वाटलं मम्मानेच गाडी घेतली का काय, पण ती गाडी अंकलनी घेतली होती. पण कसं आहे, घरात कोणी गाडी घेतली तरी वाटतं ना अरे आपणच गाडी घेतली वगैरे. तर मस्तपैकी तर त्यांना मी विचारत होते येईल का ट्रॅफिकमध्ये वगैरे चालवता, तर ते म्हटले हां हां नाही चालवण म्हटले बरोबर, तर जातो म्हटले. तर मस्तपैकी गाडी वगैरे टाकाटकमध्ये ते चालवते. मस्त पूजेचे सामान वगैरे घेतलं होतं पूजा वगैरे करायला. इथं कसं मुंबईला ट्रॅफिक जास्त असतं, गाव साईडला कसं एवढ्या काय गाड्या वगैरे नसतात, तर त्याच्यामुळे नाही का म्हटलं. आणि येते त्यांना आता शिकले ते एवढे भारी एकदम मस्त गाडी शिकलेत, मुंबईला पण ते गाडी चालवू शकते, एवढे भारी शिकलेत.